नवी मुंबईत प्रथमच नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनानिमित्ताने नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने लोकशाही बचावासाठी एकतेचा नारा देत विचारक्रांती या प्रबोधन मंथन कार्यक्रमाचे आयोजन वाशीत करण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाध्यक्ष नाईक बोलत होते. यावेळी उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क या विषयावर निशांत भगत यांनी तर लोकशाही बचाव यावर नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी लोकशाही बचाव हे लेखपत्रिकाचे विमोचन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक संदीप भगत, माजी सभागृहनेते अनंत सुतार, माजी नगरसेवक प्रभाकर भोईर, अमित मेणकर, घनश्याम मढवी, प्रभाकर भोईर, विजय वाळुंज, ॲडव्होकेट विकास पाटील, रामेश्वर दयालाल शर्मा तसेच इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज क्रांती दिन नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था तिचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत, त्याच्यामध्ये सदस्य निशांतजी भगत आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी, मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज नऊ ऑगस्ट, आज क्रांती दिन. नवी मुंबई शहर आणि अनेक लोकशाहीला आवश्यक असलेल्या बाबी ज्या विषयांबद्दल सहजा कोणी बोलत नाही. आपण सामाजिक क्षेत्रात असतो, आपण राजकीय पक्षात असतो आणि होत असताना शहराचे प्रश्न, समाजाचे प्रश्न हे कधीतरी आपण मांडले पाहिजे. मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी कोण काय विचार करेल, माझा समाज याविषयी काय विचार व्यक्त करेल, माझा पक्ष काय विचार करेल, ह्याचा विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे. आणि असं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशरथजी भगत यांच्या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केला गेला, ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात, विविध घटकांसोबत काम करतात, अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली. अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे, जो राज्याचा हिताचा आहे, जो देशाच्या हिताचा आहे, जो ग्लोबल देखील आहे, असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे. एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीने बघितलं जातं, एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो, परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना एकत्र आणलं पाहिजे, असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला, घडवून आणला गेला, त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत यांचं मी मनापासून अभिनंदन. दिबा पाटील साहेबांचं पूर्ण जीवन कालखंड, त्यांचं कॉलेजचं जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं राजकीय जीवन आणि या सर्व त्यांच्या जीवनातल्या कालखंडामध्ये त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा निर्माण केला, चळवळी निर्माण केल्या. आज स्वतः मोठे व्हावं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच नव्हती, परंतु आपल्याला मिळालेलं ज्ञान, आपला अनुभव, आपल्याला मिळालेलं पद या माध्यमातून आपण समाजाला न्याय दिला पाहिजे. फक्त आगरी कोळी समाज प्रकल्पग्रस्त नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी, ज्या चळवळींमध्ये सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याचा देण्याची गरज होती, त्या चळवळींमध्ये अत्यंत योग्य भूमिका, कणखर भूमिका आणि अन्यायाला न्याय मिळवून देणारी भूमिका ही स्वर्गीय दिबा पाटलांनी नेहमीच मांडली. त्यामुळे अशा व्यक्तीच्या नावानं त्याचा विचार संपूर्ण या परिसरामध्ये मोठा होत असताना जर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांना, आगरी कोळी समाजातील घटकांना, तरुणांना, पुढच्या भविष्यातल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल, त्यांची आर्थिक स्थिती, त्यांचं प्रशिक्षण, त्यांना सर्व गोष्टींमध्ये समान संधी द्यायची असतील तर स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावानं महामंडळ निर्माण झालं पाहिजे. आणि ते फक्त निर्माण न होताना त्याला भरीव तरतूद करून, त्याला अधिकार देऊन त्या माध्यमातून आगरी कोळी समाजाचं, प्रकल्पग्रस्तांचं कुठेतरी न्यायाला म्हणजे न्याय मिळवून देण्याकरता भूमिका देखील बजावली पाहिजे, अशी मागणी आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथजी भगत आणि निशांत भगतांनी केली. नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आणि त्यांनी हा मांडलेला विचार, ही केलेली मागणी ही पूर्ण होईल, होत नाही तिथपर्यंत याचा पाठपुरावा करणं आणि ही मागणी पूर्ण करणं याकरता आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू असा विश्वास नक्कीच मी व्यक्त करतो. सिडको अजून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एफ एस आय हा ॲडिशनल मिळवते, त्याचे प्रीमियम मिळवते, अजून या सिडको या शहरातले भूखंड देखील विकते. त्यामुळे ज्यांच्यामुळे हे शहर वसलं, ज्यांच्या त्यागामुळे हे शहर वसलं, त्यांना स्टायपंड किंवा त्यांची जी काही जी योजना आहेत ज्या तरुणांकरता आहेत किंवा शहरांच्या नागरिकांकरता आहेत, त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराला मिळणं हे गरजेचं आहे. मी देखील माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये अनेक लक्षवेधी तारांकित प्रश्न या विषयाचे मांडले आणि हे मांडले असताना हे शहर आता पूर्ण झालं. आता या शहराचा येणाऱ्या कालखंडात हे शहर आम्ही आता महानगरपालिकेकडे स्वाधीन करू अशा प्रकारची उत्तरं आम्हाला सापडली. परंतु ज्या प्रकारे जी परिस्थिती चालली आहे, सिडकोचं अजून नवी मुंबईचं ओनरशिप ठेवण्याचं त्यांची जी काही वृत्ती आहे ती काही कमी होत नाही. आता खरोखर म्हणजे सिडको चले जाओ अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट असली पाहिजे, कारण आता ह्या शहरामधली व्यवस्था आम्हाला सांभाळायची आहे.
या शहराचं अर्थकारण आम्हाला सांभाळायचं आहे, या शहरामध्ये शहरामध्ये चांगल्या सुविधा आम्हाला द्यायच्या आहेत. त्यामुळे सिडकोना त्या शहरामधून काहीतरी मिळवण्याची त्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती थांबवली पाहिजे. सिडकोचे पैसे इतर राज्यांना राज्यांना म्हणजे इतर जिल्ह्यांना दिले जातात, इतर शहरांना दिले जातात आणि जो शहर या शहरामध्ये ज्यांच्या त्यागातून हे शहर झालं त्या शहराला आपण त्याचे अधिकार देत नाही, तो जो हक्क देत नाही, ती सुविधा देत नाही, तो हा या शहरावरचा अन्याय आहे. आणि हा अन्याय हा दोन हजार एकोणीसच्या कालखंडामध्ये हा अन्याय वाढला, कारण मीडिया नव्हती, लोकप्रतिनिधी नव्हते, आपलं म्हणणं मांडलं जात नव्हतं, पोचलं जात नव्हतं. त्यामुळे या कालखंडामध्ये खूप न भरून येणारं नुकसान या शहराचं झालेलं आहे. आणि त्याकरताच म्हणजे लोकशाही बचावत असताना निवडणुका झाल्या पाहिजेत हा विचार देखील आज या संस्थेच्या माध्यमातून दशरथ भगतांनी मांडला. काही गोष्टी या संघर्षातून येणाऱ्या कालखंडामधून राजकीय इच्छाशक्तीनं किंवा तशी परिस्थिती निर्माण करून आपण तो साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. परंतु काही जे झालेलं नुकसान हे न भरून येण्यासारखं नुकसान आहे, परंतु भविष्यामध्ये असंच नुकसान वारंवार होऊ नये याकरता आपण आपला आवाज उचलला पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे, आपण आपली गोष्ट योग्य पद्धतीनं समोर समोर समाज माध्यमांपर्यंत किंबहुना प्रशासनापर्यंत, राजकीय घटकांपर्यंत देखील पोहोचवलं पाहिजे. आणि हेच पोहोचवण्याचा एक प्राण प्रामाणिक प्रयत्न आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधला गेला.
वास्तविक पाहता आज ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, हुकुमशाही चले जाओ, हुकुमशाही विचार चले जाओ. परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उप उपेक्षित भूमिपुत्र किंवा शहरा उपेक्षित शहरपुत्र किंवा झोपडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षित आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काही प्रशासकीय विचार आहेत, अयोग्य विचार, चले जाओ, असा या ठिकाणी साधा या ठिकाणी घेतलेला विषय आहे. राहिला आहे त्या ठिकाणी गेल्या दोन हजार गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतोय की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले जाओ. स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव, ज्यामुळे ही एक एक लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही ती वाचवावी आणि ती अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क अबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक लोक स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे.
या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिथला स्थानिक भूमिपुत्र असेल, तिथला मूल जनजाती असेल, तिथला शहरपुत्र असेल किंवा झोपडपट्टीतला तो कष्टकरी असेल, त्याला देखील ह्या कार्यक्रमातून नक्कीच लाभ मिळेल, प्रेरणा मिळेल, एक विचार मिळेल की याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार, मूल ज-, जमीन मालकी मग शहरातले असेल, भूमिपुत्रांची असेल, मग झोपडपट्टी धारकांची, कष्टकऱ्यांची असेल, नक्कीच त्यांना प्रेरणा. म्हणून हा, हा जो नारा आज या ठिकाणी संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी, खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे. त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती, मग ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे, शहरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे, जे स्लममध्ये राहतो, झोपडपट्टीत राहतो, त्यांच्यासाठी त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून जी का पूर्ण लोकशाही मानावी तशी लोकशाही नाही, ही सिडकोची हुकुमशाही आहे, कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाही आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी सिडकोचे अधिकारी, तो प्रशासक आहे, ते सगळे चांगले असं नाही आहे, आले आणि सगळे वाईट आहेत. अनेक लोक अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी ही हुकुमशहा, म्हणजे हुकुमशहा पलीकडे ठोकशाही या प्रकारे वागतात आणि सिडको कोणाला जुमानत नाही. म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, आता ही वेळ आलेली आहे की सिडको चले जाओ.
Audio Jungle.